विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी युवा पँथर ही सामाजिक संघटना मागील अनेक वर्षापासून लढत आहे. त्याचमुळं आम्ही आज सर्व विद्यार्थ्यांनी असं ठरवलंय, जर सरकारने येत्या दहा दिवसात आमच्या जर खात्यावर शिष्यवृत्ती जमा केली नाही तर नांदेड शहरात समाज कल्याण अधिकाऱ्याचं ऑफिस फोडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण तुम्हाला त्या ठिकाणी फक्त आमचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आम्हाला तुम्हाला तुम्ही आमचे नोकर आहात, आमचे मालक नाही. कारण तुम्ही आमचं काम करण्यासाठी त्या बस त्या ठिकाणी बसले आहात. जर तुम्ही आम्हाला एक स्कॉलरशिप, आमच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप जर एक वर्षापासून देऊ शकत नसाल तर तुम्ही आमच्या कोणत्याही हिताचे अधिकारी नाही, तुम्ही आमच्या कोणत्याही रिलेशनमधले अधिकारी नाही. फक्त या ठिकाणी मी आवाहन करतो, येत्या काळात जर दहा दिवसाच्या आत शिष्यवृत्ती मिळाली नाही तर नांदेडच्या विभाग नांदेडच्या सहाय्यक समाज कल्याण आयुक्त साहेबांच्या कार्यालयाची तोडफोड युवा पॅन्थरच्या वतीने होईल, याची त्यांनी दखल घ्यावी आणि यानुसार त्यांनी काम आजपासून सुरुवात करावं. आणि यानंतर आम्ही रितसर आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देणार आहोत, त्यांच्याशी याविषयी आम्ही चर्चा करणार आहोत. जर आम्हाला या चर्चेतून काहीतरी त्यांच्याकडून आश्वासन मिळावं हीच या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांची आशा आहे, सर्वांना अपेक्षा तीच आहे. तरी पोलीस प्रशासनाला अशी विनंती करतो की आम्ही यापूर्वी दोन चार वेळेस कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, पण आम्ही कारभारी साहेबांना यावेळी बोललो. आता यावेळेस आम्हाला मुख्य कलेक्टर साहेबांना भेट भेटायचं आहे. तर पोलीस अधिकारी यांना नम्र विनंती आहे की आमची यावेळेस माननीय अनिल डोंगरे साहेब यांच्याशी मुलाखत करून द्यावी, कारण आमचा प्रश्न हा तीव्र प्रश्न आहे, आमचा प्रश्न हा ज्वलंत प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या न्याय हक्काचा प्रश्न आहे. यानंतर आमचं एक शिष्टमंडळ माननीय कलेक्टर साहेबांना भेटायला जाणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपलं शिष्टमंडळ जाऊन येईपर्यंत सर्वांनी या ठिकाणी थांबावं अशी नम्र विनंती घेते.